अजित श्रीपाल मजलेकर. माझी कन्या नेहा यामध्ये गेली 3 वर्ष तिला या कॉलेजमार्फत चांगलं शिक्षण मिळालं. अतिशय निसर्गरम्य वातावरणात हे कॉलेज आहे. कॉलेजचा स्टाफ असेल, प्राचार्य असतील किंवा महादेव वांद्रे सर असतील, हे सर्व अतिशय सहकार्यानं आमच्या मुलांना मुलींना शिक्षण दिलेलं आहे आणि निश्चितच याचा वापर हे मुली स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी भविष्यात करतील. खरोखर इथं माझ्या मुलीला मी शिक्षणाला घातलं याचा मला आता खरोखर सार्थ अभिमान वाटतो.
मी राजकुमार मनोहर शिंदे, राहणार कुर्डवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझी मुलगी बी फार्मसी येथे महादेवराव वांद्रे इन्स्टिट्यूट तुर्केवाडी येथे शिक्षणासाठी घातली असता शिक्षण मुलीला चांगलं उत्तम प्रकारचे मिळाले असून वांद्रे सरांनी व त्यांच्या कुटुंबियांनी फार मोठं सहकार्य केलं आणि त्यांच्या सहकार्यातून मुलीचं शिक्षण पूर्ण झालं. याबद्दल मी वांद्रे सर व महादेवराव इन्स्टिट्यूट यांचा आभारी आहे.
तुमचा अनुभव.
सुनील महादेव केकले. ही मुलगी माझी इथं शिकायला चांगले, वांद्रे सरांनी वगैरे सगळ्यांनी चांगले सहकार्य केले.
सांगा.
मी राजेंद्र अप्पासाहेब चौगुले. माझ्या मुलगीचं नाव आहे ऋतुजा राजेंद्र चौगुले. ही माधवराव वांद्रे सरांच्या कॉलेजमध्ये शिकत होती. तिचे शिक्षण चांगले मिळाल्याबद्दल मी वांद्रे सरांचा आभारी आहे.
शंकर कुलकर्णी, दानोळी, जिल्हा कोल्हापूर. माझी मुलगी इथं बी फार्मसी शिकायला आहे. ते शिक्षण चांगलं तिला मिळालेलं आहे. वांद्रे सर आणि देशपांडे मॅडम यांनी त्यांना सहकार्य चांगलं केलेलं आहे.
माझं नाव बाळासाहेब भीमराव चोपदार. माझी मुलगी आदित्य बाळासाहेब चोपदार डी फार्मसी उत्तीर्ण झालेली आहे आणि कोणत्याही प्रकारची कॉलेजबद्दल आपल्याला तक्रार आजपर्यंत आलीच नाही. आज बाहेर पडताना व्हाईस प्रेसिडेंट म्हणून पण बाहेर पडते ती.
संगीता अजित मजलेकर. माझी कन्या इथं वांद्रे कॉलेजला बी फार्मसीसाठी आहे.
तुम्ही कुठून प्रॉपर?
हां, जयसिंगपूर.
तुमचं जायचं.
जयसिंगपूरमधून आहे आणि इथं चांगलं शिक्षण त्यांना मिळालं आणि अगदी कौटुंबिक वातावरणात, निसर्गरम्य वातावरणात इथं त्यांना चांगलं शिक्षण मिळालं आणि खूप त्यांनी आता चांगलं इथनं शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर चांगलं काहीतरी करून दाखवतील अशी आम्हाला आशा आहे.
सुनीता सोयरू केकले, राहणार दानोळी. माझी मुलगी दानोळी,
प्रॉपर तुमचं? म्हणजे कुठला जिल्हा?
तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, मुक्काम पोस्ट दानोळी.
हां.
माझी मुलगी डी फार्मसी 3 वर्ष, गेली 3 वर्ष झालं इथं शिकत आहे. तिला छान शिक्षण मिळालं इथं. वातावरण पण कॉलेजचं खूप चांगलं होतं. सगळ्या स्टाफ मेंबरचं, वांद्रे सरांचं मी आभारी आहे.
मी सौ मेधा माधव कुलकर्णी, राहणार दानोळी, जिल्हा कोल्हापूर. माझी प्रतीक्षा माधव कुलकर्णी इथं DP फार्मसीला ॲडमिशन घेतलं. इथलं वातावरण हे वांद्रे सर, देशपांडे सर यांचं सहकार्य सगळं चांगलं लागलं. त्यामुळे माझी मुलगी पुढच्या वाटचालीला व्यवस्थित पार पडेल.
मी सौ संगीता बाळासाहेब चौदार. माझी मुलगी आदिती बाळासाहेब चौदार ही बी फार्मसीला इथं ॲडमिशन घेतलं. ती व्हाईस प्रेसिडेंट होती.
मी आदिती बाळासाहेब चोपदार. मी बी फार्मसी फायनल इयर आता पासआउट आहे. 2022 ते 25ची बॅच आहे आमची. तर इथं मी स्वतः या कॉलेजची व्हाईस प्रेसिडेंट होते. त्याचा अनुभव भरपूर चांगला होता. इथं गॅदरिंग असेल, स्पोर्ट्स असतील, कल्चरल इव्हेंट्स असतील, एक्झाम्स असतील वगैरे सगळं आम्हाला एकदम प्रोफेशनल लेवलनं प्रशिक्षण दिलं जात होतं त्याचं. आणि एकदम teaching staff, non teaching staff या सगळ्यांचा आम्हाला भरपूर सपोर्ट होता. आणि वांद्रे साहेब, वांद्रे मॅडम, देशपांडे मॅडम यांचा आम्हाला भरपूर सपोर्ट होता. आणि त्यांच्या सपोर्टमुळे आज आम्ही इथून आनंदाने आणि उत्साहाने पुढच्या शिक्षणासाठी किंवा जॉब असेल याचे भरपूर आम्ही आनंद आणि काय असं व्यक्तच होता येत नाही आम्हाला या कॉलेजबद्दल. छान अनुभव आला.
नवीन.
जे विद्यार्थी ॲडमिशन घेतील किंवा ज्यांना घ्यायची इच्छा आहे त्यांनी बिनधास्तपणे घेऊ देत. ज्यांना स्कॉलरशिप मिळते किंवा ज्यांनी कॅप राऊंडमधनं ॲडमिशन घेतील त्यांना सगळ्या स्कॉलरशिपचा लाभ मिळतो. स्वतः मी एक त्याची लाभार्थी आहे. आणि इथं प्रत्येक गोष्टी स्कॉलरशिप असेल, एक्झाम असेल किंवा कोणतीही कास्ट वाईज स्कॉलरशिप जी मिळते त्याच्यात देशपांडे मॅडम स्वतः लक्ष घालून त्या मुलग्याला त्याचा लाभ करून करून देतातच. आणि शिक्षणाच्या बाबतीत इथलं चंदगड तालुक्यातलं हे one of the best college आहे. Thank you.
हां.
नमस्कार, माझं नाव वैष्णवी चंद्रकांत पाटील. मी प्रॉपर कोल्हापूरचे. आता मी just B Pharm final year pass out student झाली आहे. आमची बॅच 21 ते 22 ते 25 अशी होती. खरंच इथला अनुभव खूप चांगला होता. मी ॲज अ ट्रेजरर आमची स्टुडंट असोसिएशन कमिटी निवडली होती, त्या ट्रेजरर म्हणून मी काम केले. खरंच तो अनुभव या कॉलेजबद्दल खरंच खूप चांगला होता. आम्हाला वांद्रे साहेब असू देत, वांद्रे मॅडम असू देत किंवा देशपांडे मॅडम असू देत, त्यांनी खूप सपोर्ट केला. आणि आम्हाला इथं टीचिंग स्टाफ असू दे, नॉन टीचिंग स्टाफ असू दे, इवन ऑफिसमधले जरी त्यांनी आम्हाला शिकवायला जरी नसले तरी त्यांनी खूप सपोर्ट केला, आम्हाला खूप समजून घेतलं. आणि जर तुम्ही इथं ॲडमिशन घेणार असला तर खरंच नक्की घ्या, कारण इथला स्टाफ जो आहे तो खूप कोऑर्डिनेट आहे. बाकी thank you. मी इथं हॉस्टेलमध्ये राहायला होते. आम्हाला हॉस्टेलमधला खरंच अनुभव खूप चांगला होता. आम्हाला जरी रात्रीतनं कधी आम्हाला इमर्जन्सी असेल किंवा आता मुली आहोत आम्ही म्हटल्यानंतर हॉस्पिटल वगैरे या सगळ्या केसेस होत होत्या, पण आम्हाला वांद्रे साहेबांनी खरंच खूप सपोर्ट केला. इमर्जन्सीमध्ये गाडी अवेलेबल करणं, आम्हाला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवणं आणि आमच्यावरती ट्रीटमेंट अवेलेबल करून देणं. इवन इथून बेळगाव जरी लांब असलं तरी आम्हाला इमर्जन्सीमध्ये रात्री अवेलेबल केलं. जरी तुम्ही हॉस्टेलला राहणार असला तरी हॉस्टेलला बिंदास राहू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मेस पण आहे चांगली, मेससुद्धा, मेसचे जेवण खूप चांगलं आहे. असं नाही की संभाजी काकांचीच मेस आहे, असं नाही की आपल्याला घरातलं जेवण भेटत नाही, पण संभाजी काकांची मेस खरंच खूप चांगली आहे. तुम्ही बिंदास हॉस्टेलला राहू शकता. Thank you.
नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा माधव कुलकर्णी.
मी प्रॉपर दानोळीची आहे. इथं सगळे कार्यक्रम ऑर्गनाईज केले जातात. गॅदरिंग असू दे किंवा आणि कोणते कार्यक्रम असू, सगळे ऑर्गनाईज केले जातात. मुलींना मुलांना राहण्यासाठी हॉस्टेलची सोय आहे. परत जे लोकलचे आहेत त्यांना आता बस पण चालू केलेली आहे. आणि टीचिंग स्टाफ ना नॉन टीचिंग स्टाफ सगळे चांगले आहेत, सपोर्ट करतात.
हो, काय सांगा.
मी ऋतुजा राजेंद्र चौगुले. मी राहणार शिरदवाडचे आहे. घरापासून लांब राहण्याचंही खूप टेन्शन होतं, त्यामुळं कधी बाहेर राहून पण माहीत नव्हतं. पण इथं आल्यानंतर असं वाटलंच नाही आणि कधी 3 वर्ष गेली हे कळलंच नाही.
नमस्कार, माझं नाव नेहा अजित मजलेकर. मी 22 ते 25 या बॅचची विद्यार्थिनी आहे. माझं प्रॉपर गाव जयसिंगपूर आहे. इथं लायब्ररीची सोय, लायब्ररीमध्ये असणारी पुस्तकं ही आम्हाला खूप उपयोगी पडली वाचायला. ते इथं असणारे शिक्षक, ज्यांचं शिक्षण खूप छान आहे. इथं असणारे प्रॅक्टिकलसुद्धा इथं खूप छान होते. सरांनी आम्हाला सगळी गोष्ट प्रोव्हाइड करून दिली. त्यामुळे इथं ॲडमिशन घ्यायला तुम्ही हे फर्स्ट प्रेफरन्स ठेवा. Thank you.
Okay.
माझं नाव प्रीती राजकुमार शिंदे, राहणार कुर्डवाडी, फ्रॉम सोलापूर. आणि मी एका एवढ्या लांबून इथं ॲडमिशन घेतलेलं होतं. पहिल्यांदा मला स्टार्टिंगला वाटत होतं एवढ्या लांबून घेतलेलं आहे, आपल्या भागातलं जवळ नाही आहे, इथं आपली सोय नीट होईल का? पण तशा प्रकारे मला कधीच घरच्यासारखं म्हणजे बाहेरच्यासारखं फील झालं नाही मी इकडं आलो इथे. तसंच माझा ग्रुप पण माझा सगळा छान होता, त्यांनी पण मला खूप सहकार्य केलेलं आहे. सगळे आम्ही एकत्रच असायचो, जरा भांडणं झाली पण आम्ही एकत्रच असायचो. प्लस आम्हाला कॉलेजमध्ये का नाही शिक्षकांनी सुद्धा एवढं फॅमिली टाईप एक नाही म्हणजे ट्रीट केलेलं आहे का नाही की आम्हाला घरच्यांची सुद्धा एवढी आठवण आलेली नव्हती कधी. <laughs> इथं हॉस्टेलची पण सुविधा आहेच आहे. बाहेर लांबून राहणाऱ्यांसाठी हॉस्टेलची सुविधा आहे आणि प्लस लोकलवाल्यांसाठी आत्ता नवीन बस पण चालू केलेली आहे. येण्या जाण्याचा प्रॉब्लेम जास्त होतो त्याच्यामुळे. आणि बाकी टीचिंग स्टाफ तर सगळा टीचिंग स्टाफ सगळा अवेलेबल आहे इथं.
प्रॅक्टिकल.
प्रॅक्टिकल पण आमचे सगळे झालेले आहेत आणि होतेच पण सगळे टायमिंग टू टायमिंग. बाकी कल्चरल इव्हेंट वगैरे ते पण सगळं छान होते. कुठले प्रोजेक्टसाठी पण आम्हाला छान सगळ्यांकडून शिक्षकांकडून गायडन्स चांगला भेटलेला होता. प्लस आम्ही इकडे आता पेपर पब्लिश पण करणार आहे तो, त्याच्यामुळे सगळं ओके.
ओके.